NP न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी आज कॅन्सर हॉस्पिटल औरंगाबाद या ठिकाणी आहे आणि या हॉस्पिटलमध्ये येण्याचं कारण असं आहे, भंतेजी गुरुधम्म थेरो हे या कॅन्सर आजाराने गेले 2 ते 3 महिन्यापासून या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि नेमकी त्यांची प्रकृती कशी आहे या संबंधित मी जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. चला तर आपण भंतेजीची भेट घेऊ आणि नेमकं त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची तब्येत कशी आहे.
नमो बुद्धाय, सविनय जय भीम. मी पूज्य भदंत गुरुधम्मो थेरो आज गेल्या ऑगस्टपासून कॅन्सर या भयानक रोगाशी झुंज देत आहेत आणि सध्या कॅन्सर हॉस्पिटल संभाजीनगर या ठिकाणी ॲडमिट आहे. प्रियजनो, सांगायचं तात्पर्य की जुलैपासून तर आतापर्यंत मला बऱ्याच उपासकांनी मदत केली. सर्वप्रथम अभिनंदन मी या गोष्टीचं करतो की दैनिक Nile pratikचे पत्रकार संपादक यांचं मी अभिनंदन करतो, आयुष्यमान साळवे साहेब. त्याचप्रमाणे दैनिक वृत्तरत्न सम्राटचे पत्रकार आनंद चक्रनारायणजी यांचंसुद्धा मी अभिनंदन करतो. त्यांच्याप्रती मंगलमैत्री व्यक्त करतो की त्या जेव्हापासून माझं दुखतं आहे तेव्हापासून त्यांनी माझ्या बातम्या लावलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मुंबईतील तथागत पारामिता संघाच्या प्रणालीताई बागडे, वैशालीताई मून आणि वैशालीताई खांडेकर यांनी पहिल्यापासून मला भरपूरशी अशी मदत केली. त्याचप्रमाणे दिल्ली से है जया गिरी, उनकी भी मुझे बहुत योगदान मिला. उनके प्रति मैं मंगल मैत्री मंगल कामना व्यक्त करता हूँ. बाकी अभी आपके सामने आने की वजह यह है की गेल्या 6 महिन्यापासून माझा एकही कार्यक्रम नाही, आपणा सर्वांना माहिती आहे. या ठिकाणी दान गरीबातल्या गरीब माणसाने मला दान दिलं याची मी ग्वाही देतो. आता इथून पुढे बी अजून 4 केमोथेरपी माझे बाकी आहेत. त्या 4 केमोथेरपीला या हॉस्पिटलनं आतापर्यंत ज्या सुविधा गव्हर्नमेंटच्या आहेत त्या सगळ्या मला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. म्हणजे या हॉस्पिटलचं मी खरोखर इथं जे कर्मचारी आहे, जे डॉक्टर आहे, खरं म्हणजे बौद्ध धर्माचं तत्व हे आहे की देव ही संकल्पना बौद्ध धर्माने नाकारलेली आहे, परंतु तुम्हाला जर देव बघायचा तर खरोखर हॉस्पिटलमध्ये येऊन यांच्या रूपामध्ये देव बघा की ते माणसाला मारतात 6 तास आणि नंतर जिवंत करतात. म्हणजे पहिले ऑपरेशन करतात, आपले बेहोश करतात, नंतर ऑपरेशन करतात. म्हणजे प्रत्येक माणसाचा ब्रदर असो, सिस्टर असो किंवा कर्मचारी असो, त्यामध्ये प्रामुख्यानं अजय बोराळकर सर यांची टीम आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्यामुळं मी या ठिकाणी आलो, या हॉस्पिटलचे RMO Ayushman Arvind Gaikwad sir यांच्याप्रतीही मंगलमैत्री व्यक्त करतो की त्यांनी 6 महिने मला कसल्याही प्रकारची सुविधा देण्यात कमतरता दाखवलेली नाही आहे. ज्या ज्या लागतील मेडिकलच्या सुविधा त्या सर्व दिल्या आहे. आणि ज्यावेळेस मला ऑपरेशन करायचा निर्णय घेतला तर या ठिकाणी आयुष्यमान खरातसाहेब, त्यांच्या धर्मपत्नी आयुष्यमती धम्मप्रिया खरात यांनीसुद्धा हे म्हणजे माझ्या भोजनाची सर्व काही व्यवस्था केली. त्यांच्याही प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो आणि महाराष्ट्रातील तमाम बौद्ध उपासकांच्या प्रती मंगल मैत्री व्यक्त करतो. त्याचप्रमाणे जळगावहून principal Rajendra Boralkar sir, Lumbini charitable trust Dhule, या दोघा पत्नी पत्नीने मला भरपूर मदत केली. त्यांच्याही प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो आणि पुन्हा एक विनम्र आव्हान करतो की आता पुढील केमोथेरपीसाठी, पुढील मेडिकलसाठी मला धनराशीची आवश्यकता आहे. तर माझा नंबर आपल्याकडे सर्वच आहे, पुन्हा एकदा मी देतो. माझा नंबर आहे 9028250280. या फोनपेवर आपण आपल्या स्वइच्छेने दान करू शकता. माझा नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 9028250280. पुन्हा एकदा सर्वांच्या प्रती मंगलमैत्री, मंगल मनोकामना.
या हॉस्पिटलमध्ये आपण किती तारखेला ॲडमिट झालात आणि हॉस्पिटलचे एकूणच स्टाफ, डॉक्टर्स यांच्याकडून आपल्याला काही अडचणी निर्माण झाल्या का? तुमच्याकडून ट्रीटमेंट कशा प्रकारची झाली?
ॲक्च्युली मी ज्यावेळेस जळगाव जिल्ह्यात होतो सेंदुर्णीला, तर त्यावेळेस माझं ज्याही वेळेस दुखत होतं तर मी डॉक्टर दुधडे सरांना फोन करायचो, कधी बी, मग कोणत्याही स्टेटमध्ये असो. त्यांनी मी आल्यावर माझ्या 2 बायोप्सी केला, 2 CT scan केला आणि डॉक्टर अरविंद गायकवाड सरांना फोन केला की भंतेजीला मी तुमच्याकडे पाठवतो. त्यांनी इथं आल्यावर बायोप्सी केली आणि ऑपरेशनची तारीख फिक्स केली. ऑपरेशनची तारीख 2 डिसेंबर फिक्स केली. त्याच्यानंतर अजय बोरळकर सरांशी भेट करून दिली माझी अरविंद गायकवाड सरांनी. तर त्यांनी म्हणजे पहिले डॉक्टर मी बघितले असे की त्यांनी मला सुरुवातीला ICUमध्ये घेऊन गेले आणि सांगितलं की अशा पद्धतीचं मी ऑपरेशन केलं आहे. तर त्यामुळं माझं मनोधैर्य वाढलं की एका चांगल्या डॉक्टरच्या हस्ते माझं ऑपरेशन होतं आहे. आणि मग मी 2 तारखेला ॲडमिट झालो आणि 2 तारखेला ऑपरेशन झालं ना बरेच दिवस मला ICUमध्ये ठेवलं गेलं. ICUमध्ये सुद्धा तेथील जो कर्मचारी स्टाफ आहे, म्हणजे जे आपण आपल्या आईवडिलाची सेवा करू शकत नाही एवढं पेशंटची सेवा ते करतात ICU जे म्हणजे प्रत्येक वार्डमध्ये त्यांच्याविषयी बोलायला जागा नाही की एवढी सुविधा या हॉस्पिटलमध्ये आहे. आता आपण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जातो, कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जा, पण जे सेवा या ठिकाणी मिळते, जी सुविधा या ठिकाणी मिळते, जी स्वच्छता या ठिकाणी, ते अजून मी कोणत्या हॉस्पिटलमध्ये बघितलेलं नाही. खरोखर येथील कर्मचाऱ्याचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो.
किती तारखेला या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालात आणि आणखी किती दिवस इथे थांबलात?
आता मी 2 डिसेंबरला ॲडमिट झालो, त्याच्यानंतर ऑपरेशन झालं, जवळजवळ 1.5 महिना या ठिकाणी होतो मग मी. आणि त्याच्यानंतर ज्या ज्या वेळेस मला केमो घ्यायचे त्या त्यावेळेस 4 दिवस ॲडमिट व्हावं लागत होतं, परत इंजेक्शन घ्यायला यावं लागत होतं, मग सुट्टी करून जात होतो.
समाजाला काय आव्हान करताय आपण?
समाजाला काय आव्हान, समाजाला जे आता समजा जे आज बौद्धगयामध्ये आंदोलन चालू आहे त्यामुळे भिक्खू संघाला या ठिकाणी येता नाही आलं. समाजाला मी एकच आव्हान करतो की तुम्हाला जे पहिले सांगितलं, तुम्हाला जर देव बघायचा तर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा. आपल्याला सर्वांना माहीत आहे की कसे दुसरे हॉस्पिटल आहे शहरातले, ते ज्याच्याजवळ पैसा आहे ते जाईल, पण गरिबांनी कमीत कमी सरकारी हॉस्पिटलमध्ये येऊन ज्या शासकीय योजना आहेत त्याचा फायदा घ्यावा.
बौद्ध भिक्खूंचा जो संघ आहे महाराष्ट्रभर जो कार्य करतोय त्याचे अध्यक्ष बोधिपाल महास्थवीर आहे, विश्वनानंदजी महाबोधी आहे, असे अनेक दिग्गज भंतेजी आपल्या शहरामध्ये आहेत, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये. त्यापैकी कोणी येऊन तुम्हाला विचारपूस केली का, तुमच्या तब्येतीविषयी जाणून घेतलं का?
नाही, भरपूर आता आर्याजी धम्मदर्शन आले, अजून यवतमाळ वटफळीहून धम्मदीप आले, इथलचे वंगीस भंतेजी आले.
औरंगाबाद शहरातले
औरंगाबाद शहरातले म्हणजे ते आता तिकडे आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनामध्ये ते सगळे सक्रिय असल्यामुळे तिकडे इकडे येऊ शकले नाही ते. परत आता मध्ये एक बुद्धलेणीचा जो मोर्चा निघाला होता.
तुम्ही कोणत्या संघाशी संबंधित आहात?
नाही, आता अखिल भारतीय भिक्खू संघ एकच आहे, बाकी कोणता संघ नाही आहे काही.
संघाच्या वतीने तुम्हाला काही आर्थिक सहकार्य झालंय का?
नाही, तशी अजून मागणी केलीच नाही संघाला. संघाला तशी मागणी केलीच नाही. ज्ञानरक्षित बी भेटली होती मला या ठिकाणी, त्यांना बी हा आजार झाला होता, पण संघाला अजून तशी काही मागणी केली नाही, कारण समाज अजून आहे पाठीशी.
स्वतःहून त्यांनी तुम्हाला